वरती आपल्या सन्माननीय शांताबाई बबन जगदाळे या आजींचा या ठिकाणी सन्मान होतोय. पीएम आवास योजनेच्या चावी, घराची चावी या ठिकाणी ताईंना, आजींना देण्यात येते. यानंतर पुढील माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान साहेब, माननीय चंद्रकांतदादा पाटील आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी देण्यात येईल. या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण शेतकरी महिलांचा सन्मान या ठिकाणी केलेला आहे. मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण आसन ग्रहण करावं. यानंतर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं, आपला किसान सन्मान दिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या विनंती करतो की या ठिकाणी आपला
देशाचे पूर्व प्रधानमंत्री चौधरी चरण सिंगजी यांच्या जयंतीनिमित्त किसान सन्मान दिवस तथा ग्रामविकास लाभार्थी संमेलन, या संमेलनामध्ये सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करतो. आज या कार्यक्रमाकरता आपल्यामध्ये उपस्थित झालेले भारताचे कृषी मंत्री आणि ग्रामविकास मंत्री, ज्यांचा परिचय संपूर्ण देशाला मामाजी म्हणून आहे, असे माननीय शिवराज सिंग चौहानजी, आपल्याच पुण्याचे आणि राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटीलजी, सन्माननीय एकनाथराव डवलेजी, SK Royji, कुलगुरू SR Gadakhji, RK Singhji, Samuel Praveen Kumarji, Raosaheb Bhagade, Ramkrishna Vetal, Chandrakant Palkundwar, सर्वच या ठिकाणी उपस्थित मान्यवर आणि उपस्थित सर्व शेतकरी, नागरिक, भगिनी आणि बंधूंनो, मी आपल्या महाराष्ट्राच्या वतीने केंद्रीय कृषी आणि ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराजसिंह चौहान साहेबांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि हा कार्यक्रम त्यांनी महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी घेतला त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. आपल्याला कल्पना आहे की चौधरी चरणसिंगजी देशाचे प्रधानमंत्री होते. एक किसान नेता म्हणून, शेतकऱ्यांचे नेते म्हणून त्यांची ख्याती होती. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन व्हावं म्हणून अनेक योजना त्यांनी राबवल्या. शेतकऱ्यांना ऋण पुरवठा झाला पाहिजे, कर्ज पुरवठा झाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, शेतकऱ्यांना बाजारपेठेमध्ये योग्य भाव मिळाला पाहिजे. या सगळ्या गोष्टींकरता त्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना तयार करत आणि धोरणात्मक निर्णय घेत चौधरी चरणसिंगजी यांनी अतिशय चांगलं कार्य केलं. आणि म्हणूनच ज्यावेळी श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी हे देशाचे प्रधानमंत्री होते त्यावेळी आदरणीय वाजपेयीजींनी सांगितलं की चौधरी चरणसिंगजी यांचा जो जयंतीचा दिवस आहे तो किसान सन्मान दिवस म्हणून या ठिकाणी साजरा केला जाईल. आणि त्याच मालिकेमध्ये आज आपल्याकडे हा दिवस साजरा करण्याकरता आदरणीय शिवराजसिंग चौहानजी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आज या छोट्याशा कृषी प्रदर्शन किंवा आपल्या केव्हीकेसच्या स्टॉल्सला देखील आम्ही त्या ठिकाणी भेट दिली. अतिशय चांगल्या प्रकारचं वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाल्या. आपण सर्व जाणतो की अलीकडच्या काळामध्ये कृषी आणि विज्ञान या दोन गोष्टीची फारकत करता येत नाही. कृषीच्या क्षेत्रामध्ये शाश्वतता आणण्याकरता कृषी आणि विज्ञानाची सांगड घालणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि याच विज्ञानासोबत खऱ्या अर्थानं कृषीमधलं जे आपलं पारंपरिक विज्ञान आहे ते विज्ञान देखील अत्यंत महत्वाचं आहे. कारण आज पुन्हा एकदा संपूर्ण जग हे नैसर्गिक शेतीकडे वळताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि कुठेतरी नैसर्गिक अशा प्रकारच्या गोष्टींचा वापर हा अधिकाधिक कसा करता येईल, त्यातनं उत्पादकता कशी वाढवता येईल, त्यातनं जे एक प्रकारे विषपूर्ण अशा प्रकारचं अन्नधान्य आपण वर्षानुवर्ष खात गेलो त्यातलं तो जो काही केमिकल आणि सगळ्या गोष्टी कशा कमी करता येतील याचा देखील आता मोठ्या प्रमाणात प्रयत्न चाललेला आहे.
मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रामध्ये देखील आपण नैसर्गिक शेतीच्या संदर्भातलं एक मिशन स्वीकारलंय आणि 25 लाख हेक्टर शेती ही नैसर्गिक शेतीखाली कशी येईल असा आपला प्रयत्न आहे. आज आपण वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेती क्षेत्राला समृद्ध कसं करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करतोय. फलोत्पादनाच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र आता पहिल्या क्रमांकावर आहे आणि विशेषतः फलोत्पादनामध्ये ज्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेरायटीज तयार करून त्याच्यामध्ये शाश्वतता आणून आणि त्याला केवळ राष्ट्रीयच नाही तर आंतरराष्ट्रीय मार्केट देखील मिळवून देण्याचं काम हे गेल्या काही वर्षात झालं आहे, हे अत्यंत महत्वाचं आहे. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सातत्याने भूमिका मांडली की शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमध्ये प्रयोगशील राहावं लागेल आणि अलीकडच्या काळामध्ये शेतीचं क्षेत्र कमी झाल्यामुळे त्या कमी क्षेत्रामध्ये उत्पादकता वाढवून आणि कल्पकतेच्या माध्यमातून शेती फायद्याची कशी करता येईल हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल.
आणि आज मी आणि समीर भाऊ.
आणि म्हणूनच पर क्रॉप मोर ड्रॉपच्या योजनेपासनं तर वेगवेगळ्या योजना माननीय मोदीजींनी या ठिकाणी आणल्या आणि आता तर द्रोण दिदीचा जो कॉन्सेप्ट आणलेला आहे की ज्याच्या माध्यमातून आता प्रदर्शनीमध्ये आमच्या एक द्रोण दिदीची भेट झाली, ज्यांनी यावर्षी स्वतःच्या भरोश्यावर 1000 एकर शेतीमध्ये ड्रोनच्या माध्यमातून संपूर्ण फवारणी त्या ठिकाणी केली. मला असं वाटतं की शेतीमध्ये हे जे परिवर्तन होत आहे हे